तुम्हाला मधुमेह आहे का? जर असेल तर हे एक प्रभावी आणि जादुई योगासन नक्कीच करून बघा. त्यासाठी तुम्हाला वज्रासनात बसायचं आहे. गुडघ्याचा त्रास असेल तर खुर्चीवर बसून सुद्धा करू शकता. अगदी रिकाम्या पोटी हा सराव करायचा. दोन्ही हातांचे अंगठे आतमध्ये घ्यायचे, हातांची मुठ्ठी बांधायची, अंगठ्याकडचा भाग नाभीच्या दोन्हीही बाजूला लावायचा. परत एक छान दीर्घ आणि लांब श्वास घ्यायचा आणि सावकाश श्वास सोडत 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 खाली वाकायचंय. हनुवटी छातीपासून लांब, पाठ सरळ अशा पद्धतीने. खूप खाली जायचं नाही, यथाशक्ती होल्डिंग करण्याचा प्रयत्न करायचा. जसं जसं सराव वाढत जाणार तसे तुमचे होल्डिंगचं काउंटिंग सुद्धा वाढत जाणार, सेकंद वाढत जाणार. आता सावकाश परत श्वास घेत वरती यायचंय. अशा पद्धतीने अभ्यास केल्यामुळे आपली पॅनक्रियाज ग्लँड ॲक्टिवेट होते, स्टिम्युलेट होते, त्यामुळे आपली शुगर नियंत्रणात येण्यात मदत होते. जर